hindu adhyatmik seva संस्थेतर्फे हिंदू सेवा महोत्सवाचे आयोजन पुण्यामध्ये करण्यात आले आहे. यामध्ये हिंदू संस्कृती, संस्कार आणि सामाजिक सेवा कार्याचे विराट दर्शन पुणेकरांना घडणार आहे. दिनांक एकोणीस ते बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान सप महाविद्यालय मैदान येथे हा भव्य महोत्सव होत असून यामध्ये महाराष्ट्रातील अनेक महत्त्वपूर्ण देवस्थाने, सामाजिक आणि धार्मिक संस्थांनी सक्रिय सहभाग घेतला आहे, अशी माहिती हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेचे अध्यक्ष अशोक गुंदेचा आणि हिंदू सेवा महोत्सवाचे अध्यक्ष कृष्णकुमार गोयल यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संस्थेचे महामंत्री किशोर येनपुरे, उपाध्यक्ष पंडित शिवकुमार श्री, इस्कॉनचे संजय भोसले, स्वामीनारायण मंदिरचे राधेश्याम अग्रवाल, चरणजीत सिंग सहानी आदी उपस्थित होते. महोत्सवाचे उद्घाटन गुरुवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत, परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज, इस्कॉनचे गौरांग प्रभू, ज्योतिषरत्न जैन मुनी लाभेश विजय मस यांच्या हस्ते होणार आहे. मठ मंदिरांच्या सेवा कार्याचे प्रदर्शन, जैन तत्त्वज्ञानावर आधारित भव्य पॅव्हेलियन, शिवगौरव गाथा महानाट्य, शीख समाजाच्या चार शहजादे बलिदानावर आधारित लाईव्ह शो, एक हजार बालिकांचे कन्यावंदन, एक हजार आचार्यवंदन, एक हजार वादकांद्वारे मृदुंगवादन, एक हजार मातृपितृवंदन यांच्यासह इतर अनेक कार्यक्रम होणार आहेत. महोत्सवाला देशभरातील साधुसंत, राज्यपाल, केंद्रीय मंत्री आणि मुख्यमंत्री यांची उपस्थिती देखील असणार आहे.
नमस्कार, मी अशोक गुंदेचा, अध्यक्ष, hindu adhyatmik seva sansthan. Hindu adhyatmik seva sanstha याचे संस्थापक एस गुरुमूर्ती जे आहेत, जे चार्टर्ड अकाउंटंट आहेत आणि स्वामी विवेकानंद फाउंडेशन जे आहे संघाचं, त्याचे प्रमुख प्रवर्तक आहेत. आपण पाहिलं असेल तर देशभरामध्ये अनेक ठिकाणी आपल्या संस्कृती आणि सृष्टी संदर्भातले जे आपले प्राचीन आणि संस्कार आहेत, त्या संस्कारां संस्कारांचा राहत असताना आपण पाहतोय. हा आपल्या देशामध्ये, आपल्या धर्मामध्ये, आपल्या मुलांमध्ये हा संस्कार वाढावा आणि आपल्या आपल्या लोकांमध्ये याबद्दलची आसक्ती आणि त्याच्याबद्दलचं महत्त्व कळावं, यासाठी या संस्थेची स्थापना गुरुमूर्तीजींनी केली. त्या त्यांनी या लोकांना जो जोडण्यासाठी सृष्टी आणि संस्काराचे संवर्धन करिता सहा थीम केले. वन आणि वन्यजीवन, पर्यावरण संरक्षण, इकॉलॉजी बॅलन्स, पारिवारिक मूल्यांचे संवर्धन, नारी सन्मानमध्ये अभिवृद्धी आणि देशभक्ती जागरण असे सहा मुद्दे घेऊन संस्कार आणि सृष्टीला कसं बळ देता येईल आणि याच्यामध्ये लोकांमध्ये आपली प्रेम भावना आणि त्याच्यावर विश्वास कसा वाढेल यासाठी कार्यक्रम केले जातात. देशभरामध्ये दोन हजार सहा पासून अनेक ठिकाणी, चेन्नई असेल, बँगलोर असेल, जयपूर, अहमदाबादमध्ये असे अनेक फेअर झालेले आहेत.
साऊथ इंडियामध्ये Initiative for Moral and Cultural Training Foundation म्हणून hindu adhyatmik seva संस्थाचा एक आयाम आहे आणि या संस्कृ संस्काराच्या विषयावर शाळेंमध्ये जेव्हा अनेक प्रोग्राम झाले तर आता साऊथमध्ये अनेक ठिकाणी पालक मुलांना ॲडमिशन करताना असं विचारतात की are you affiliated to I M C T F? I M C T F बरोबर ॲफिलेटेड असेल तर ते ॲडमिशन घ्यायला जास्त उत्सुक असतात. अशा प्रकारे आपण पुण्यामध्ये हा फेअर घेऊन पहिली वेळ आपल्या या सगळ्या लोकांमध्ये जागृती निर्माण करतो आहोत आणि मठमंदिरातून होणाऱ्या सेवा कार्यांना लोकांमध्ये पाठवून सेवेचं जागृती यामध्ये यावी आणि जागृतीकरण होऊन आपल्या hindu, जैन, बौद्ध, शीख समाज एकत्र यावा आणि त्याचे भाविक सगळे एकत्र एकत्र यावे असा या संस्थेचा उद्देश आहे. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये एकोणीस, वीस, एकवीस, बावीस डिसेंबरच्या सामील व्हावं आणि या कार्यक्रमाला यशस्वी करण्याचा आपण प्रयत्न करावा.
पुण्यातील प्रमुख संस्था, मंदिरे यांच्यासह राज्यातून अनेक संस्था, प्रमुख देवस्थाने, संघटनांनी यात सक्रिय सहभाग घेतला आहे. केवळ hindu शक्तीचे दर्शन घडवणे हा महोत्सवाचा उद्देश नसून hindu संस्कृतीतील संस्कार, सृष्टी संवर्धन, देशभक्ती जागरण, नारी सन्मानामध्ये अभिवृद्धी, पर्यावरण संरक्षण, इकॉलॉजी संतुलन याचे महत्त्व सर्वांपर्यंत पोहोचवणे हा आहे. चार दिवसीय महोत्सवाला विनामूल्य प्रवेश असून पुणेकरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी करण्यात आले.
नमस्कार, मी कृष्णकुमार गोयल, हिंदू सेवा महोत्सव अध्यक्ष. आज या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये हिंदू सेवा महोत्सवातर्फे एकोणीस डिसेंबर ते बावीस डिसेंबर असा चार दिवस फार मोठ्या भव्य प्रमाणामध्ये अनेक कार्यक्रम होणार आहेत. हे सर्व कार्यक्रम सप महाविद्यालयाच्या ग्राउंडवर होणार आहे आणि याचं उद्घाटन एकोणीस तारखेला सकाळी नऊ वाजता आदरणीय सरसंघ चालक मोहनजी भागवत, त्यानंतर गौरांग प्रभूजी इस्कॉनचे, आपल्या अयोध्येचे कोषाध्यक्ष आदरणीय स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज आणि त्याचप्रमाणे लाभेश विजय गुरुजी जैन समाजाचे मोठे यांच्या उपस्थितीमध्ये यांच्या शुभ हस्ते होणार आहे. चार दिवस खूप कार्यक्रम आहेत, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस. याचा मेन जो उद्देश आहे तो मेन उद्देश समाजामध्ये hindu धर्माबद्दलचे संस्कार, त्यांचे कार्य आणि महाराष्ट्रामध्ये खूप मठ मंदिर आहेत आणि ते नुसतीच पूजा अर्चा होत नाही आहे, पण धार्मिक विधी किंवा सामाजिक सेवा कार्य हे फार मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडनं होतं, पण याची माहिती आपल्या लोकांना नसते. ती माहिती या निमित्ताने ते सर्वांना एकाच छताखाली आणून ते लोकांपर्यंत त्यांची माहिती आणि त्यांचं करत असलेलं काम हे सामान्य लोकांपर्यंत जावं हा त्यामागचा उद्देश आहे.
पण मला एवढंच आपल्या सर्वांना सांगायचं आहे की चार दिवसामध्ये फार मोठा महोत्सव पुण्यात होतोय. पुणेकरांनी ते यावंच, पण महाराष्ट्रातील तमाम जे ज्या ज्या लोकांना शक्य आहे त्यांनी या चार दिवसा प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, कारण फार मोठमोठी मंडळी ते त्या दिवशी होणार आहे. बावीस तारखेला आपले मुख्यमंत्री येणार आहेत, एकवीस तारखेला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री येणार आहेत आणि राज्य मंत्रिमंडळ असेल किंवा केंद्रातील मंत्री असेल हे तर येणार आहेत, त्यांचेही उपदेश आपल्याला मिळेल. पण त्याचबरोबर अनेक महंत संत यांचेही विचार आपल्याला या चार दिवसामध्ये ऐकायला मिळणार आहेत.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.